दिवस आहे. आज पाच फेब्रुवारी दलित पॅन्थरचे सर्वस्व आणि दलित पॅन्थर चळवळ ज्यांनी जिवंत ठेवून सामान्य नागरिकाला आणि सर्व कामगार आणि उपेक्षित व्यक्तींना न्याय देण्याचं काम गेले अनेक वर्ष जे करत आहेत, ते आदरणीय आमचे मार्गदर्शक पॅन्थर सुखदेव तात्या सोनवणे यांचा आज वाढदिवस आहे. आज वाढदिवसानिमित्त आपण त्यांच्या संवाद करणार आहे. तात्या, आपल्या वाढदिवसाला भरभर शुभेच्छा. आज या वाढदिवसानिमित्त आपल्याला काय वाटते सर?
धन्यवाद, आभार. वाढदिवसाच्या निमित्तानं एक अतिशय चांगला उपक्रम आपण काही ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आपण राबवतोय. कार्यकर्ते जे आहेत ते देखील अतिशय चांगल्या जोमाने काम करतात. नव्यानं आता सरकार देखील आलेलं आहे, आपल्या विचाराचं आहे, ते देखील जनतेच्या प्रश्नावरती काम करतात. परंतु वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सर्व कार्यकर्ते, खऱ्या अर्थानं माझ्यावर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते उपस्थित राहून मला शुभेच्छा देण्यासाठी, भेट देण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. खरं तर कार्यकर्त्यांचा याच्यामध्ये फार मोठेपणा आहे. समक्ष येऊन गाठी भेटी घेत आहेत, शुभेच्छा देत आहेत. हे तर निमित्त मात्र आहे की आज वाढदिवस आहे त्या निमित्तानं, परंतु सामाजिक उपक्रम आणि सामाजिक कार्य आमचं सर्व राज्यामध्ये, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये सर्व कार्यकर्ते दलित पॅन्थरचे काम करतात, अतिशय जोमाने काम करतात. शाहू फुले आंबेडकर चळवळ वाढवण्याच्या संदर्भामध्ये तुमच्यासारखे सर्व जे लेखक आहेत, विचारवंत आहेत, साहित्यिक आहेत आणि विशेषतः आपण जे अनेक वर्षांपासून राजेंद्र सोनवणे आपण जे काम करताय वादळकार म्हणून, ते अतिशय वाखाणण्यासारखं आहे. आणि आपल्या कार्याची दखल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्या वाचकांनी घेतलेली आहे. सर्वसामान्य माणसापर्यंत आपलं नाव पोहोचलेलं आहे. कारण आताच तुम्ही एक कॅलेंडर जे काढलेलं आहे त्याच्यामध्ये अनेक कविता आहेत आणि आपलं रोज जोरदार लेखन असल्यामुळे आणि सर्व नेते मंडळींचा वाढदिवस देखील आपण साजरा करताय या निमित्तानं खरं तर तुम्हालाही शुभेच्छा आजच्या प्रसंगी मी देऊ इच्छितो. कारण आपण ते कॅलेंडर दरवर्षीप्रमाणे जे काढताय या वर्षी देखील अतिशय सुंदर आणि चांगलं देखणं आहे. आणि आपण जे काही कवी संमेलन घेत आहे आणि साहित्य संमेलन घेत आहे, त्या साहित्य संमेलनामध्ये देखील आपली अतिशय चांगली जोमाची भूमिका असते आणि त्या भूमिकेचं सर्वच मला वाटतं सर्वच उपासनारांनी सर्व जाती तिला एकत्र घेऊन काम करण्याची जी आपली संधी प्राप्त केलेली आहे त्याला खऱ्या अर्थानं माझ्या दलित पॅन्थरच्या वतीनं मनापासून, हृदयापासून आपल्याला शुभेच्छा देतो. पुढील भविष्य काळामध्ये तुम्ही आम्हाला शुभेच्छा दिलेल्याच आहे, परंतु वादळकार म्हणून आपल्याला एक साहित्यिक, लेखक, विचारवंत आणि पत्रकार म्हणून आपली एक वेगळी ख्याती आहे. तुमचे देखील या ठिकाणी मनापासून, हृदयापासून आभार व्यक्त करतो. नमस्कार.
धन्यवाद सर.